हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर ही आहे माझ्या दिवसाची सुरुवात. तर मी घराच्या समोर बाहेर असं व्यवस्थित कचरा वगैरे काढून ओल्या कपड्याने पुसून नंतर रांगोळी काढून घेते. त्याच्यानंतर मी दिवाबत्ती करते, बाहेर अगरबत्ती पण लावते, जेणेकरून आपल्या दारासमोर सुगंधित वातावरण राहावं. नंतर मी घरात उंबरठा पुसून वगैरे घेते आणि मग हळदीचं लेपन करून उंबरठ्याची पूजा पण करून घेते. फुलं पण वाहते, अगरबत्ती धूप अगरबत्ती पण लावते. छान वाटतं त्याच्यामुळे आपल्याला घरात. तर ही आहेत आमच्या छोट्याशा गार्डनमधली फुलं. माझी पूजा करून झालेली आहे. आता मी ही फुलं देवांना वाहून घेणार आहे. छानपैकी पूजा केली आहे मी, धूप दीप अगरबत्ती लावून. आता फक्त फुलं व्हायची आहे देवांना. फुलं वाहिली की माझी पूजा झाली. माझी दिवसाची सुरुवात इथनंच होते. छान वाटतं मला पूजा करायला, देवांना सजवायला. असं कोणाकोणाला आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा. माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे. तर आता मी आली आहे स्वयंपाकघरात. तर आता मी करणार आहे पोळ्या. पहिल्यांदा मी पोळ्या करून घेणार आहे, नंतर बाकीचं वरण भात भाजी जे काय करायचं ते नंतर करणार आहे. आधी मी पोळ्या करून घेणार आहे. आमच्या गावी चपातीच म्हणतात, पण इकडे लोकं पोळ्या म्हणतात, त्यामुळे रोज तेच तेच बोलून पोळ्यांची सवय झाली. चपाती म्हण पटकन तोंडात येतच नाही.
चपाती भाजून झालेली आहे. आता लगेचच मी जे बेसिंगमध्ये भांडे पडले आहेत ते घासून घेणार आहे, नाहीतर पुन्हा भांड्यांचं ढीग साठतो, मला ते आवडत नाही. मग लगेचच मी हे सगळे भांडे घासून घेणार आहे आणि ओटा क्लीन करून घेणार आहे. तर आज मी बनवणार आहे पालकची भाजी. त्यासाठी घेतली मी पालकच्या दोन जुड्या. ती आधी भाजी मी व्यवस्थित नीट स्वच्छ करून घेणार आहे. त्याच्यानंतर मी पाण्यात एक चमचा मीठ टाकून ती भाजी भिजत ठेवणार आहे. आता लगेच मी वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे.
आता मी पालक दोन तीन वेळा चांगली धुवून घेतली. त्याच्यानंतर मी ती बारीक चिरून घेतली आणि त्याच्यासाठी दोन तीन कांदे ते पण चिरून घेतलेत आणि चार पाच मिरच्या. आता हे सगळं मी एकत्र ठेवणार आहे. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात टाकणार आहे आणि झाकण नाही ठेवायचं, कारण झाकण ठेवलं की त्याला ना अजून पाणी सुटणार त्या भाजीला. अशीच परतून घ्यायची आहे, गॅसवर ठेवायची आहे. कढईत टाकल्या टाकल्या असं वाटतं की किती होणार भाजी, भरपूर होणार होणार असं वाटतं, पण ती नंतर एवढीशी होते ना की ती एकाला दोघांनाच पुरेल एवढीच भाजी होते.
झाकण अजिबात ठेवायचं नाही तिच्यावर, अशीच ती वाफ अशी शिजवायची आहे आणि ती नंतर ती कमी होते तेव्हा नंतर त्याच्यात मीठ टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे आणि परतायचे चांगले. अगोदर जर मीठ टाकलं तर अंदाज येत नाही त्या भाजीचा आणि ती खार होऊ खार होऊ शकते. म्हणून ती भाजी नंतर जेव्हा शिजते आणि कमी होते त्याच्यानंतर त्याच्यात तेल आणि मीठ टाकायचं. जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत आता कुकर थंड झालेला आहे. तर आता मी वरण फोडणीला टाकून घेणार आहे लगेचच. हे बघा, आता माझं वरण पण फोडणीला टाकून झालेलं आहे. ही बघा, ही भाजी शिजल्यावर एवढीशीच दिसते आणि होते पण एवढीशीच.